नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमचे दोन मित्र दीपक रासम आणि राजन रासम हे गावावरून दोन दिवसापूर्वी आले आहेत आणि मुंबईतील सर्व मित्रमंडळी ठरवलं की गावावरून दोघे जण आले आहेत, आपण एकत्र भेटू कुठेतरी, म्हणजे त्या अनुषंगाने छोटा गेट टुगेदरसुद्धा होईल आणि एकत्र भेटसुद्धा होईल सर्वांची. ते काल श एक मार्च शनिवारी भेटण्याचं ठरवलं होतं, त्याच्यात सर्वांना ते शक्य झालं नाही आणि या धावपळीच्या जीवनात सर्वांनाच शक्य मुंबईमध्ये होणं शक्यसुद्धा नाही आहे सध्या. तरी वेळात वेळ काढून काही मंडळी मित्रमंडळी आले आणि असेच सर्वांनी साथ द्यावी. तर आम्ही विक्रोळी येथे भेटायचं ठरवलं, तर त्याप्रमाणे सात आठ जण तरी आले. आणि काल योगायोग म्हणजे एक मार्च हा विलास गुरव यांचा वाढदिवस आणि तो सुद्धा तिथे सा सत्कार हॉटेलमध्ये साजरा करण्यात आला. सत्कार हॉटेलमध्ये बरेच वाढदिवस साजरे करण्यात आले आहेत. असे छोटे मोठे वाढदिवस वगैरे असतात ते सत्कार हॉटेलमध्येच आम्ही जास्त करतो आणि जास्त मोठा कार्यक्रम हा जास्त करून जो आमचा येऊर ठाणे येतो होतो. तर मित्रांनो, असेच भेटत राहा, एकमेकाची आपुलकी प्रेमाने भेट घेत राहा, विचारपूस करा आणि सर्व ग्रुपना विनंती आहे की असेच आपण सर्वांनी भेट भेटत राहा. आता मी छोटासा एक व्हिडिओ दाखवत आहे, आमचे शूट केला आहे आत्माराम परब यांनी, तुम्ही आपल्यासमोर सादर करतोय.
लिहिले प्रभू तू खाणाऱ्याचे नाव, खाणाऱ्याचे नाव, भगवान कोठे माझे नाव, भगवान कोठे माझे नाव, भगवान कोठे माझे नाव. कणा कणावर लिहिले प्रभू तू, ही देवा तुझी लीला आहे. कणा कणावर, कणा कणावर, कणा कणावर लिहिले प्रभू तू खाणाऱ्याचे ते नाव, खाणाऱ्या ते नाव भगवान.
विलास यांनी ग्रुपसाठी छापलेले टी शर्ट या दोघांना द्यायचे राहून गेले होते. राजन आणि दीपक या दोघांना देतेवेळी विलास गुरव टी शर्ट देत आहे ते.
अ, संपूर्ण ग्रुप या ठिकाणी येऊन, माझा विलास गुरव माझं नाव आहे, सर्वांनी येऊन या ठिकाणी माझा बर्थडे साजरा केल्याबद्दल मी सर्वांचे ग्रुपचे आधी पहिले मी आभार मानतो, धन्यवाद बोलतो. सर्व या ठिकाणी आलं, चांगल्या प्रकारे बर्थडे साजरा केला. त्यानंतर दुसरा असा विषय आहे की दीपक रासम, राजेंद्र हे गावाहून या ठिकाणी आले, मी त्यांचेही आभार मानतो. आणि विषय असा झाला, गेट टुगेदरचे काही प्रश्न राहिलेले होते, त्या सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. जे लोक हजर होते त्यांनी त्या लोकांच्या माध्यमातून काही प्रश्न किरकोळ होते ते सगळे क्लिअर केले. आता गेट टुगेदर कधी करायचं, काय करायचं हे तुम्हाला आम्ही आठ आठ ते दहा दिवसामध्ये सांगणार आहोत. आणि परत एकदा मी सर्वांचे आभार मानतो. Thank you, thank you, thank you very much.
तर मंडळी, अशा प्रकारे काल विक्रोळी सत्कार हॉटेल येथे जमून काही मित्रमंडळींनी विलास गुरव यांचा वाढदिवस साजरा केला आणि एकत्र भेटण्याचा आनंदसुद्धा घेतला. प्रथम केक कापण्यात आला, त्यानंतर पुष्पगुच्छ देऊन विलास गुरव यांचा यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर विलास एकमेकांना सर्वांना केक भरवण्यात आला. तो आनंद मजा वेगळीच होती. आणि त्यानंतर विलास गुरव गुरव यांनी सर्वांचे आभार मानले, आपलं मनोगत व्यक्त करून आभार मानले. काही प्रश्नांवरती म्हणजे पुढील होणाऱ्या गेट टुगेदरबद्दल चर्चा करण्यात आली आणि अशा प्रकारे सर्व मित्रमंडळी भेटून मजा आली आणि आनंदसुद्धा लुटला गेला. तर असेच आपण सर्वांनी भेटत राहू, भेटूया यापुढे असे भेटू. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.